समाधान इच्छाते. मन करा रे प्रसन्न, सकळ सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. एक माऊलीची ओळी आठवली बरं का. मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, ते साटोवाटी घ्यावे चित्ताची या. मन परमार्थात मन खूप महत्वाचं आहे महाराज. ज्यांनी ज्यांनी मन प्रसन्न ठेवून परमार्थ केला त्यांचा सफल झाला. आणि काही मोठाले महात्म्याचं चित्त ढळलं, मन ढळलं, शेवटी अनर्थ घडला. विठाला विठाला. ज्ञानेश्वरी श्रीमद भागवतात एक विषयाला ऐका 2 मिनिटात. आता माझा काही वास्तविक आता हा विषय नाही, पण सांगतो. मोठ्या महात्म्याचं चित्त थोडस मन बाजूला गेलं. त्रिकाल संध्या करायची, त्रिकाल. आता त्रिकाल संध्या कोणी करत नाहीत. आपण 3 वेळेस स्नान करणे गंगेमध्ये. इथं एकदा एकदाच कटाळा यायला होय महाराज. काही तुम्हाला मेडिकलवर गोळ्या आल्यात ना बाबा आंघोळीच्या. त्रिकाल संध्या त्या महात्म्याची, पण चित्त बाजूला गेलं. गंडकी नावाची नदी होती, त्या नदीमध्ये दुपारीची संध्या चालू होती आणि पलीकडून वाघ आला. वाघ इनेकरी बाबा, आता वाघही राहिला नाही.
जुन्नरकडे आपल्याकडे आलेत म्हणे बिबटे बाबा. हो हो, जरा सावधान राहा बाबा. हा, इकडे थोडे कुठं कुठं दिसायले, परतूरला कुठं तरी दिसला म्हणे महाराज बिबट्या. आता सरासरी वाघ राहिले नाही, वाघ जास्तीत जास्त सर्कस मध्ये पहा भेटते, नाही टीव्ही मध्ये, नाही तर चित्रात पुन्हा वाघच नाही, काय आडनावाचे वाघ. पलीकडून वाघ आला आणि ती हरणी पिऊ लागली पाणी. त्या वाघाला आनंद झाला आणि त्यानं आनंदाच्या भरात जोरात डरकाळी फोडली महाराज. नाथ भागवतात सुंदर वर्णन आले बरं का. त्यांनी हित प्रसूत काळी मृगी जळ प्राशिता जळी, ऐकोनी पंचाननाची आरोळी, उडाली तात्काळ याती सत्राने. आता पंचानन म्हणजे काय हो? पंचानन म्हणजे वाघच, पंचानन म्हणजे वाघ. बाळासाहेब त्या वाघानं असे जोरात आनंदाच्या भरात डरकाळी फोडली. त्याला वाटलं काय मैजवानी काय शिकार हो, म्हणून त्या हरणीनं उडी मारली. आता ती गर्भवती होती, ती प्रसूत झाली आणि ते पाडस पाण्यात पडलं. कशामुळे सांगालो? चित्त चित्त मन करा रे प्रसन्न. पाण्यात पडल्यावर ते प्रवाहासोबत वाहत चाललं होतं. यायची खाली त्रिकाल संध्या चालू होती. आता ते तिकडून आलं असंच वंजळीत आलं. हो, नाथ महाराज खूप गोड वर्णन करतात हो. धाके गर्भतीचा पडता जळी, भरत स्नान करी तै वेळी, देखोनी कनवाळी कृपाळी, काळी तात्काळी दयाळू तुवे विठाला. काढलं महाराज असं ते पाडस होतं ना, हरणाचं पिल्लू गोड असतंय. हरणाचं घेते साहेब, हरणाचं. आता कुठलं बी लहान पिल्लू असले गोड वाटतंय. आता एखाद्या मग लक्ष्मीचं मायमाऊलीचं लहान लेकरू असलं तर माणूस पटकन उचलून घेते, गोड गोड काय लेकरू गोड आहे बा, पटकन जवळ घेते, दोन चार मुके घेते. असं 80 बाय वर्षाच्या म्हातारीची येईल का? ए डंगरा म्हणे हे तिकडं. तसं ते पिल्लू गोड होतं. त्या पाडसानं दोन तीन मुके घेतले त्याचे, काय पाडस गोड आहे हो. सांगितलं विठ्ठला पांडुरंगा दयाघना माय बाप्पा, कोण याची आई असेल बिचाऱ्याची. ए बरोबर असं याला टाकून गेली. आता हे 2 वाजता स्नान करू लागले, 3 वाजले, 4 वाजले, त्याला घेऊन बसली याची आई. आता येईल मग येईल. 5 वाजले, 7 वाजले, 8, 9 वाजले, पण ती काही परत आली म्हणजे महाराज आलीच नाही. मृगी नाही ती परतोना, मातृहीन ते अतिदीन, भरत पाळी भूत दयेन, मृग ममता पूर्ण वाढली विठ्ठला.
मग ती वापस आलीच नाही. त्या महात्म्यानं ते पाडस घेतलं, आपल्या आश्रमावर नेलं आणि त्याला लळा लागला त्या पाडसाचा. आता जवळ कोणी असल्यावर लळा लागतो ना. ते गोड पाडस होतं, माझं पाडस पाडस, त्याला रात्रंदिवस त्याची निगराणी करायची. सुभाषराव खायला प्यायला त्याला घालायचं आणि असं त्याचं पालन सुरू झालं. जरासं काही खडकन वाजले उठून बघायचं, आपलं पाडस कुठे बुवा? जड भरत झोपीत असले तरी त्यांना ते काहीतरी आवाज आला खडकन की उठून बघायचे ना, अगोदर बघायचे माझं पाडस कुठे आहे. जेवण करताना पण उठायचे, जेवण करताना एरवी उठत जाऊ नये, पण हे उठायचे. एके दिवशी पूजा चालू होती, पूजा करतानाच उठले. आणि जड भरताची पूजा काय अशी नव्हती महाराज. होय मधुकर महाराज, आपली पूजा असायची. जड भरताची पूजा चालली म्हणजे 2-2.5 तास यथा सांग चालायची. आणि आपली पूजा, आपली ज्ञानेश्वरी सुरू होती, तुमची नाही माझी सांगतो. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाश, अशी ज्ञानेश्वरी म्हणती. हा, अशी ज्ञानेश्वरी सुरू झाली. आपलं अर्ध चित्त इकडं असतंय किचन रूम मध्ये, इतकं म्हणणं आणि बशी वाजली घाली नोटा चहाला लगेच आरती. अशी पूजा होती का हो? येता सांग 2.5 तास पूजा कोणाची? आणि त्या पूजेमध्ये त्या मृगाची आठवण झाली. म्हणून नाथ महाराजांनी सांगितलं, आसनी भोजनी शयनी मृग आठवी क्षणोक्षणी, मृग न दिसता नयनी, उठे गजबजोनी ध्यान त्यागे, ताडकन उठले. माझं पाडस पाडस कशामुळे सांगायलो, मन बाजूला गेलं, प्रसन्न राहिलं नाही. शेवटी मरते वेळेस मी माझं पाडस. आणि असं सांगते बरं का शास्त्र. आता आमचे महाराज मंडळी सगळे सांगतात, मरते वेळेस म्हणे ज्या गोष्टीचं नाव श्रीमुखात आलं त्याच्याच योनीला जन्माला जाते म्हणे. काही लक्षात ठेवू. म्हणून मरणी जया जे आठवे वा, तरी तो तेची गती पावे, म्हणून मातेची स्मरावे सदाची तो. म्हणून रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतन करावं. तर.